नंतर
तुमच्या मतदारसंघात जवळ असलेल्या शनी शिंगणापूर या ठिकाणी एक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हा करण्यात आला होता. त्यानंतर आता नेमकं मुख्यमंत्र्यांची भेटला आहात आणि या सगळ्या संदर्भात काय नेमकं आता पुढे आले?
माझ्या मतदारसंघातल्या शनी शिंगणापूर देवस्थान या देवस्थानमध्ये प्रचंड मोठा बनावट ॲप तयार करून, बनावट QR code तयार करून आणि बनावट पावत्या तयार करून प्रचंड मोठा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. आणि आज मी त्या संदर्भात लक्षवेधी त्या ठिकाणी लावली होती आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या लक्षवेधीवरती चर्चा करत असताना संपूर्ण आजपर्यंत जे जे घोटाळे त्या ठिकाणी विश्वस्त मंडळांनी केलेले आहे, अनेक वर्षांपासून अनेक संघटना त्या ठिकाणी याविषयी आवाज उठवत होते, कारण फार मोठ्या प्रमाणात अनियमितता याच्यामध्ये कारभार करत असताना दिसून आलेले आहे. आणि म्हणून आजचा जो ॲप घोटाळा आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्त आणि यांच्या मार्फत चौकशी करून आणि फौजदारी गुन्हे दाखल करण्याची देखील घोषणा केलेली आहे. खर तर या विश्वस्त मंडळाने चुकीचे अनेक कर्मचारी, 250 कर्मचाऱ्यांची गरज असताना जवळजवळ 2000च्या वर कर्मचारी नेमून त्या ठिकाणी पूर्वी देखील प्रचंड त्याच्यामध्ये अनियमितता केलेली आहे, घोटाळा केलेला आहे. आणि म्हणून लवकरच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं की ही चौकशी झाल्यानंतर हे पूर्वीचं जे विश्वस्त मंडळ आहे ते बरखास्त करून नवीन विश्वस्त मंडळ त्या ठिकाणी नेमण्यात येणार आहे.
किती कोटींचा किंवा कसा हा घोटाळा आहे?
जवळजवळ हा ॲप घोटाळा 500 कोटी रुपयांच्या वर आहे, कारण अधिकृत ॲप देवस्थानचे 3 होते, परंतु बनावट ॲप फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयार करून फार मोठ्या प्रमाणात घोटाळा जवळजवळ 500 कोटी रुपयांच्या वर हा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही बाब आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी माहिती घेऊन त्यांच्या निदर्शनात आल्यानंतर याची चौकशी करून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
Thank you. चला चला.
चला, thank you.